नमस्कार, मी राधाकिशन यादव भूविकास शेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत करत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपण सेंद्रिय शेतीमध्ये कीटकनाशकसाठी आज दशपर्णी आर्क बनवणार आहात आणि या दशपर्णी आर्कसाठी लागणारे जे काही सामग्री आहेत ते आपल्याला एक बॅरल लागतो. त्याच्यानंतर वेगवेगळ्या जे ज्यांना गाई वगैरे खात नाहीत किंवा बऱ्याचशांना बकऱ्या पण खात नाहीत, असा दहा वनस्पतीचा पाला आपण या ठिकाणी एकत्र केलेला आहे. आणि याचं प्रमाण म्हणजे आता माझं क्षेत्र हे त्र्याऐंशी आर आहे, हे पाठीमागची बाजू हे पूर्ण म्हणजे शेतामध्येच आता इथं आहे. तर हे कीटकनाशक बनवण्यासाठी त्र्याऐंशी आर क्षेत्राला आपण घरच्या घरी औषधी तयार करण्यासाठी आज दशपर्णी आर्क तयार करत आहोत. तर यासाठी मी शंभर लिटरच दशपर्णी आर्क तयार करणार आहे. तर त्यासाठी हा कडुलिंबाचा पाला लागणारी सामग्री, हे कडुलिंबाचा पाला अडीच किलो घेतलेला आहे. त्यानंतर हे पपईचा पाला हा एक किलो घेतलेला आहे. त्यानंतर मोगली एरंड, ज्याला आपण जेठरोपा पण म्हणलं जात आहे, याचा पाला एक किलो आहे. हा गुळवेल, गुळवेल हा एक किलो. त्याच्यानंतर सीताफळ, सीताफळीचा पाला हा एक किलोच आहे. बेशरम, बेशरमचा पाला हा एक किलो. त्यानंतर ही गजग्याची पिवळी कणेरी, या या पिवळ्या कणेरीचा पाला हा एक किलो. त्यानंतर निरगुडी, हा निरगुडीचा पाला एक किलो. त्याच्यानंतर रुचिक, ज्याला कोणी रुचिक म्हणतं, कोणी मंदार म्हणतं, रुई म्हणतात, असं वेगवेगळ्या नावानं याला ओळखल्या जातं आहे. आपल्या भागात आणखी काही नावं असेल ते पण आम्हाला सांगा. त्याच्यानंतर हा करंज पाला हा एक किलो. अशा प्रकारे पूर्ण आपण दहा प्रकारचे पाले या ठिकाणी गोळा केलेले आहेत आणि हे सर्व पाले हे एकत्र करून हे पूर्ण दहा वनस्पतीचा पाला, कडुलिंबाचा पाला हा अडीच किलो आहे आणि बाकी सर्व एक एक किलो पाले घेतलेले आहेत. हे सर्व पाले एकत्र करून आपण याचे लहान लहान प्रकारे ह्याचे तुकडे तयार करायचे आणि तुकडे करून नंतर आपल्या या ड्रममध्ये आपला भरायचा आहे. हे अशा प्रकारे सगळं मिक्स करून घ्यायचे आणि याला आपण कोयत्याच्या सहाय्यानं किंवा विळीच्या सहाय्यानं ह्याचे लहान लहान तुकडे करायचे. आणि हे पूर्ण तुकडे केल्याच्या नंतर हा जो तुकडे केलेला हा भाग झा बारीक झालेला केल्यानंतर हा पूर्ण बारीक करून आपण या कोयत्याच्या सहाय्याने इथं बारीक करणार आहात. आणि तो बारीक केल्याच्या नंतर हा जो बॅरल आहे दशपर्णी अर्कसाठी आपण तयार केलेला आहे, तर या बॅरलमध्ये हा पूर्ण पाला टाकून यामध्ये पूर्ण हे बॅरल नंतर पाण्यानं भरून घ्यायचं. हे बॅरल भरून घेतल्याच्या नंतर दररोज त्याला काठीनं सकाळ संध्याकाळ ढवळायचं. असं वीस ते एक महिन्याच्या मध्ये हे पूर्णतः आपला हा दशपर्णी अर्क तयार होतो आणि तो फवारणीसाठी आपल्याला वापर करता येतो. जेव्हा आपल्याला एक आपला एका पंप असतो, या अर्धा लिटर दशपर्णी अर्क टाकून याची जर आपण सतत आठ दिवसाच्या अंतराने जर फवारणी केली तर कीटक आल्याच्या नंतर मारण्यापेक्षा आपल्या त्या पिकावर कीड किंवा रोग येऊ नये म्हणून त्याचा वापर करणं हे गरजेचं आहे. कारण दशपर्णी अर्क आपण जर बाहेर रासायनिक जर कीटकनाशक घ्यायचं झालं तर कीटकनाशक वेगळं घ्यावं लागतं, टॉनिक वेगळं घ्यावं लागतं आणि परत बुरशीनाशक पण वेगळं घ्यावं लागतं. परंतु ह्या दहा वनस्पतीमध्ये असे गुणधर्म आहेत की ते कीटकनाशकचं काम करतात, त्याच्यानंतर बुरशीनाशकचं काम करतात आणि टॉनिकचं पण असं काम करतात. असा हा माझा अनुभव आहे. म्हणून ऑल इन वन या दशपर्णी अर्कमधून तयार केलं जातं. आपण जे पाहत आहात आता पाठीमागे या ठिकाणी आपण नवीन पूर्ण भाजीपाला लागवड केलेली आहे आणि या शेतीमध्येच याची पूर्णतः आता फवारणी सुरू करण्याच्या उद्देशाने आपण हा दशपर्णी अर्क तयार करत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारे आपण सुद्धा दशपर्णी अर्क तयार करून जे आपण जे लागणार आपलं अन्न आहे ते विषमुक्त अन्न खा आणि रोगमुक्त राहा याचं आपला सर्वांना सांगणं आहे. प्रत्येकाने असं सेंद्रिय पद्धतीचं उत्पादन जर केलं तर या ठिकाणी आपण जर कीड येण्याच्या अगोदर जर ह्याचा उपाय केला तर आपल्या शेतावर कीडच येणार नाही आणि चांगल्या प्रकारे कीड नियंत्रण होईल. तर शेतकरी
आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला तर त्याला लाईक.
शेअर करा आणि माझ्या या भूमिका सेंद्रिय शेती या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.